माझे नाव रिया गणेश आडसूळ. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मला आवडलेले पुस्तक अग्निपंख. त्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर APJ Abdul Kalam. Agnipankh हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीने लिहिण्यात आलेले पुस्तक आहे. भारताचे माजी राष्ट्रपती श्री अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित हे पुस्तक आहे. यामध्ये त्यांच्या जीवनातील अनुभव व संघर्ष वर्णित करण्यात आलेला आहे. अब्दुल कलाम यांची कौटुंबिक पृष्ठभूमी, त्यांनी सहन केलेल्या पीडा व लावलेले शोध सर्व काही अत्यंत प्रशंसनीय आहे. हे पुस्तक केवळ डॉक्टर कलाम यांचे आत्मचरित्र नसून स्वतंत्र भारताच्या तंत्रज्ञानविषयक लढाईचे एक स्पंदनच आहे. तसेच सर्व स्वयंपूर्ण होण्यासाठी आपल्या देशाने केलेल्या संघर्षाचे हे मनोहारी खंडकाव्यही आहे. पुस्तक फार प्रभावित प्रकारे लिहिलेले आहे आणि अग्निपंख हे पुस्तक आपल्याला आपल्या आयुष्यातील संकटांशी कसं लढावं, ध्येय कसं प्राप्त करावं हे ह्यांची योग्य दिशा दाखवून देतं. अग्निपंख या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा फोटो आहे, तर मलपृष्ठावर त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. या पुस्तकातून डॉक्टर अब्दुल कलाम यांनी आपल्या जीवनाचा आदर्श ठेवत तरुण पिढीला प्रगतीचा मार्ग दाखवत आपलं जीवन स्वीकारलं आहे. मी असं सांगते की प्रत्येक विद्यार्थ्याने आयुष्यात एकदा तरी हे पुस्तक वाचलं पाहिजे, असे हे प्रेरणादायी पुस्तक आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी अग्निपंख पुस्तकात स्वतःचे जास्त चरित्र न मांडता काही कवितांचा सुद्धा समावेश केला आहे. त्यातल्या मला काही आवडलेल्या ओळी: जिंकण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे, जिंकण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे जिंकण्याची गरज भासू न देणे. आपण जेव्हा संभ्रमरहित असतो, आपण जेव्हा संभ्रमरहित असतो, ताणरहित असतो, आपण जेव्हा संभ्रमरहित असतो, ताणरहित मनाने प्रश्नांना सामोरे जातो, तेव्हा आपल्यामधील सर्वोत्तम देऊ शकतो, तेव्हा आपल्यामधील सर्वोत्तम देऊ शकतो. धन्यवाद.